काल मी बारामतीला गेलो होतो. भे भेट झाली आणि भेटून फक्त तितकंच, बाकी काय चर्चा काय झाली नाही. परंतु जे आपण ह्याच्यामध्ये न्यूजमध्ये जे बघत आहोत की कोण अध्यक्ष झालं पाहिजे, काय झालं पाहिजे, तर मला वाटते की सगळ्यांचं बसूनच एक निर्णय होईल. आणि जसं ज्या प्रमाणामध्ये दादा जसं अध्यक्ष होते त्याच प्रमाणामध्ये मला वाटते ताईंनासुद्धा अध्यक्ष बनवायचा अशा प्रकारचं सर्वसाधारण लोकांचं मत झालेलं आहे.
अ, बाबा, तुम्हाला असं काही विलिनीकरणाच्या संदर्भात चर्चा सुरू होती अशी काही माहिती आहे का? तुमच्या काही कानावर होतं का? तुमच्या काही दादांशी किंवा पवार साहेबांशी बोलणं झालं होतं का?
तसं आता ते हाय लेवलच्या गोष्टी आहेत, त्याच्याबद्दल साहेबासोबत आणि दादांचं काय चर्चा झाली हे आम्हाला काही माहीत नाही. परंतु पहिल्यापासूनच माझं मत होतं की सगळे एकत्रित झाले पाहिजे आणि एकत्रित झालं असता तर मला वाटतं एक चांगल्या प्रकारचं वातावरण ह्या राज्यामध्ये तयार झालं असतं.
विलिनीकरण विलिनीकरणाच्या चर्चेत
विलिनीकरण व्हायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला? तुमच्याशी दादांनी कधी काही चर्चा केली होती का विलिनीकरण?
नाही, आमच्याशी नाही, आमच्याशी काय तर दादांचं काय अशा प्रकारचं चर्चा क कधी झाली नाही. आणि व्यक्तिगत माझं तरी मत त्यावेळेला सुद्धा होतं, आजसुद्धा आहे की सगळे एकत्रित होऊन जर एक झाले तर मला वाटते की एक राज्यामध्ये एक चांगलं वातावरण तयार होऊ शकतं.
एक होऊन एक होऊन नेतृत्व कोणाचं स्वीकारायला पाहिजे?
विलिनीकरणाच्या
आणि आता जे दादांच्या नंतर जे कोणी सुप्रीम आहेत, दादांच्या नंतर आता ताई आता उपमुख्यमंत्री झाले, तर त्यांच्या हातामध्ये पक्षाचं सूत्र दिलं पाहिजे असं माझं तरी मत आहे.
विलिनीकरणाच्या चर्चेत फडणवीस नव्हते, त्यांना या संदर्भात बोलण्याचे अधिकार नाही असं शरद पवारांनी फडणवीसांना टोला लावले.
नाही, त्याच्याबद्दल मी काय प्रतिक्रिया देणार नाही. कोणाला काय अधिकार आहे, त्या स स्वतंत्र आपण आहोत, देश स्वतंत्र आहे आणि कोणाला बोल काय बोलायचं ते आपलं मत व्यक्त करतात. परंतु आमच्या पक्षाचा बाब आहे आणि आमच्या पक्षामध्ये जे काय निर्णय होईल ते वरिष्ठ निर्णय घेतील.
पण शरद पवार गटाच्या नेत्यांकडून वारंवार सांगितलं जात आहे की विलिनीकरणाबाबत दादांशी चर्चा झाली होती झाली होती. तुम्ही राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते आहे, पवारांसोबतही काम केलेलं आहे. दादा तुम्हाला कधी काही बोलले होते का की आपल्याला एकत्र यायचं आहे, विलिनीकरण करायचं, अशी कधी चर्चा झाली? कारण की तुम्ही खूपदा भेटले दादांशी.
नाही, दादांशी माझ्या जवळचा संबंध होता. शेवटपर्यंत मी दादासोबतच होतो. जेव्हा दादा मागच्या वेळी बी जे पीसोबत शपथविधी झाली त्यावेळेला सुद्धा मी सोबत होतो आणि शेवटपर्यंत दादासोबतच होतो. पण परंतु अशा प्रकारचं काय माझ्या चर्चा झाली नाही. आणि माझं जे मत होतं की आपण एकत्रित झालं पाहिजे, एकत्रित झालं तर ताकद वाढेल.
तुम्ही म्हणता की हा तुमच्या अंतर्गत वाद आहे, पण ज्या पद्धतीनं फडणवीसांनी म्हटलं की या बाबतीत त्यांच्याशी चर्चा झाली नव्हती, तुम्हाला या बाबतीत काय आक्षेप आहे का म्हणजे फडणवीसांच्या म्हणण्याबाबतीत?
नाही, मला ते पाहते राज्याचे मुख्यमंत्री आहेत, राज्याचे नेते आहेत आणि महायुतीचे नेते आहेत आणि त्या दृष्टिकोनातून त्यांच्याबद्दल मी काय बोलणं हे काय बरोबर होणार नाही. परंतु आमचा पक्ष वेगळा आहे, सगळ्यांचा पक्ष वेगळा आहे. तीन पक्षाचा युती झाल्या असल्यामुळे वेगवेगळं तिन्ही पक्षाचा नेते आपला विषय ते आपला बोलतात, मत व्यक्त करतात, परंतु आमच्या पक्षाचा जे नेतृत्व ठरवेल तेच फायनल होईल. असं
लाडकी बहीण योजनेला अजितदादांच्या नाव देण्याची मागणी होत आहे.
दिलंच पाहिजे, दिलंच पाहिजे ना, कारण की ते विधानसभेमध्ये बजेट ठेवत असताना त्यावेळेला त्या लाडकी बहीण योजनामुळेच या राज्यामध्ये आमचा सत्ता या राज्यामध्ये आलेला आहे.
अमोल मिटकरी यांच्या एक वक्तव्य समोर येत आहे की विमानातून कोणीतरी उडी मारण्याचा प्रयत्न करत असल्याची त्यांनी त्यांना एका सरपंचांनी माहिती दिली.
नाही, ते आता काय सरपंचानी काय बोललं त्याच्याबद्दल मी बोलण्यामध्ये काय अर्थ नाही, कारण की जे काय घडलं आहे ते सगळं चित्र सगळं आपण पाहिलेलं आहोत आणि फार वाईट झालेलं आहे आणि आमचा एक प्रकारचा खंबीर नेतृत्व आमच्यामधून निघून गेलेलं आहे असं आहे.
तुम तुम्हाला काही संशय आहे काय अपघातावर? ज्या पद्धतीने अमोल मिटकरी बोलताय, तुमच्या मनात असा काही संशय आहे की हा अपघात
नाही नाही, त्या त्यांनी काय बोललं त्याच्याबद्दल मी प्रतिक्रिया काय देणार नाही. जे काय आहे आता ते चौकशी आणि ती आपल्याला कळेल काय होणार आहे.
राष्ट्रवादीच्या अध्यक्षपदावर प्रफुल्ल पटेल यांनी पद घेण्याकरिता नाकारलेलं आहे, याला आपण कसं बघतो?
आता प सगळ्यांचा विचार होऊनच ते पद, जसं आता दादा होते, दादाच्या नंतर आता ताई आहेत, ताईनं पद दिलं पाहिजे असं माझं तरी मत आहे. आणि त्या दृष्टिकोनातून उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी आपलं स पदभार स्वीकारलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना पक्षाचं नेतृत्व दिलं तर आणखी चांगलं होईल.
पार्थ पवारांना राज्यसभा द्यायला पाहिजे का की दुसरा कुठला ज्येष्ठ नेत्यांना संधी द्यायला पाहिजे?
स सगळ्यांचा इच्छा असतो की आपण कुठेतरी वरती गेलं पाहिजे, सगळ्यांच्या इच्छा होता. ठीक आहे, आता माझ्यासुद्धा इच्छा होता की मंत्री झाला पाहिजे. आता ठीक आहे, नाही झालं नाही झालं काय होते आता, म्हणून आता कोणाला पद पक्ष आमचा ते अंतर्गत मा आमच्या पक्षाचा हे आहे, वरिष्ठ निर्णय घेतील आणि जे काय आपल्याला कोणाला राज्यसभा द्यायचा काय द्यायचा ते बसून ठरवतील.
वरिष्ठ ठरत.
बीडच्या एका सरपंच पतीच्या एक वक्तव्य समोर येत आहे, जोपर्यंत माझे पैसे निघणार नाही तोपर्यंत मी पाणी सोडणार नाही, गावाला काय पाहायला द्यायचं ते द्या, असं समोर येत.
नाही, आता ते आता ते पाणी ते आता ते वेगळं गोष्ट आहे. ते
तुम्ही आता दावोसला गेले होते, काय गडचिरोलीच्या बाबतीत निर्णय झालेला आहे? काही नवीन प्रोजेक्ट गडचिरोलीला येणार आहे का?
ते सुरजागड इस्पातचा ॲग्रीमेंट तिथे झालेला वीस हजार को कोटीचा इन्व्हेस्टमेंट तिथे करायचा अशा प्रकारचं. ते आपण जे जमीन दिलं होतं तीनशे एकर, त्या जमिनीमध्ये आता जवळजवळ एक पंधराशे एकर जमीन झालेलं आहे. आता ते त्याच्या प्रकल्पाचं काम सुरू आहे. आता ल त्याला वाढविण्याच्या दृष्टिकोनातून ॲग्रीमेंट माननीय मुख्यमंत्रीच्या नेतृत्वाखाली ते ॲग्रीमेंट झालेलं आहे.